सांगा, आज कशासाठी तुम्ही अ, ब- भगवान गडावर आलात, काय नेमकं साकडं आज कशा पद्धतीने घातलेलं?
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नव्याने आता नुकतेच आमदार झालेले मान्य सुरेश अण्णा धस यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे व त्यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथविधी घेण्यासाठी आम्ही आज शिरूर तालुक्यातील जवळपास अकरा गावचे सरपंच आणि समोर असलेले त्यांच्या समवेत असलेले जवळपास पाचशे सहाशे लोक या ठिकाणी भगवान बाबाकडं एकच नम्र प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की आमचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं. कारण असं नेतृत्व, गोरगरिबांचं नेतृत्व पुन्हा एकदा मुंडे साहेबांनंतर मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एकमेव सुरेश अण्णाच तयार झालेले आहेत. आणि म्हणून या नेत्याला जर आपण सभागृहामध्ये स्थान मिळालं तर आमच्या आष्टी पाटोदा व शिरूरच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्हा मराठवाड्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. कारण तळागाळातील प्रश्न कसे हाताळायचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडायचे, अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा कशा पूर्ण करायच्या, फक्त हे शिकावं पाहावं फक्त हे सुरेश अण्णाकडूनच. आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल, कोरोना आला होता. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येक जीव आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न मनुष्य मनुष्य करत होता. परंतु एक गोष्ट मी जवळून पाहिली अण्णांची, छोटी लहान मुलगी मुलगी होती अण्णाची एक तीन चार वर्षाची, आणि कोरोना कोरोना कोरोनाच्या धास्तीने एक माणूस घराच्या बाहेर निघत नव्हता. पण अशा वेळी अण्णासारखं नेतृत्व जीवाची पर्वा न करता घरी आल्यानंतर आई मुलीने विचारलं अण्णाला, पप्पा म्हणे जर तुम्हाला कोरोना झाला तर आमचं काय? त्या क्षणाला त्या माणसानं हातामध्ये कपडे घेतले, बॅग भरली आणि रानाचा रस्ता धरला. तळागाळातील जे काय स्वतःचे जनता आहे या जनतेसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारा माणूस कोणी असेल तर फक्त सुरेश अण्णा धस आहे. म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये चाललेलं हे जे जातीपातीचं राजकारण आहे, या दोन घराण्यामध्ये जे वितंड विघ्न संतोषी माणसं आहेत, हे जे चमचेगिरी करणारे माणसं आहेत, त्या चमचेगिरी करणाऱ्या माणसाला जबाब आम्ही विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भगवान बाबाला प्रार्थना करणार आहोत की या मुंडे घराण्याचं नावाचं राजकारण करून हे जे मताचा जोगवा मागतात आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरतात, घडीत एक जणाकडून पैसे घ्यायचे, आजबे काकाचे पैसे घ्यायचे, धोंडेचा प्रचार कर म्हणायचं, मुंडेकडे जायचं, आजबेचा प्रचार कर म्हणायचं, अशा प्रकारचं जे चाललेलं जातीचं भविष्य राजकारण आहे. आज म्हणत होते शिरूर तालुक्यामध्ये फक्त ओबीसी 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 फॅक्टर, आम्ही जातीनं सांगणार आहोत या ठिकाणी आम्ही पण वंजारी आहोत. या ठिकाणी आम्ही सुद्धा मुंडे साहेबांसाठी आमच्या डोक्याचे केस काढलेले आहेत. त्यावेळेस हे कुठं होते? आज फक्त हे फक्त जातीपातीचे राजकारण करून स्वतःच पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून सुरेश अण्णा धस सारखा माणूस लोकसभेच्या वेळी आम्ही पाहिलेला आहे आणि या माणसाने स्वतःचा मराठा समाज या ठिकाणी संपूर्ण अंगावर घेतला, स्वतःच्या शर्टची झोळी केली आणि मताचा जोग आमच्या ताईसाठी मागितलेला आहे. आज ताई साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत, ताई साहेबांकडे आम्ही सर्व सरपंच मिळून जाणार आहोत आणि ताई साहेबांना सांगणार आहोत, ताई साहेब हे जे हुजरी करतात फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात ताई, ताईसाहेब या ठिकाणी दोषी नाहीत, परंतु आजही सांगतात, प्रचार करताना विधानसभेमध्ये सांगितलं की अरे पंकजाताईंनी सांगितलं या ठिकाणी मतदान करायचं, शिट्टी वाजायची सांगितली, घड्याळाचं बटन दाबायचं सांगितलं, घडीत कोणी म्हणतंय कुठं आज कोणतं ते तुतारीचं गटन बटन दाबायचं सांगितलं. अरे काय चालली, कोणत्या थराला राजनीती तुम्ही घेऊन चालला तो? ताईसाहेब ताईसाहेब अशा नाहीत, मुंडे साहेबाचा वारसा आहे आणि आज ते राष्ट्रीय नेते आहेत, परंतु विनाकारण ताईला बी यांनी बदनाम करू नये. अहो हे फक्त काय केलेत, मुंडे साहेबांना सुद्धा यांच्या लक्षात आलं त्या शेवटच्या क्षणाला हे जिल्हा परिषद सदस्य म्हणलेत, अहो यांचे स्वतःचे घर यांना नीट सांभाळता आले नाही, हे काय परिसराचा आणि गटाचा विकास करणार आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व सरपंच मिळून आम्ही ताई ताई साहेबांकडे पण जाणार आहोत, ताई साहेबांना पण विनंती करणार आहोत, ताई साहेब पहा या ठिकाणी हे जे सर्व अकरा बारा गावचे जे सर्व सर्व सरपंच आहेत यामध्ये खोपटीचे शेषनारायण असतील, पांगरीचे वा सुरेश वारे असतील, या ठिकाणी आनंदगावचे विघ्ने असतील, या ठिकाणी दैवंडीचे कालिदास आगाव असतील, वारणीचे बाबुराव मामा केदार असतील, लोणीचे सुनील बडे असतील, या ठिकाणी मानूरचे पाखरे मामा असतील, या ठिकाणी माळेगावचे गोकुळ असतील, गोकुळ दहिफळे असतील, तिंतरवणीचे उद्धव बापू खेडकर असतील, सावरगावचे या ठिकाणी शहादेव खेडकर असतील. आम्ही या ठिकाणी एक दाखवून दिला की ताई आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत, परंतु खरं कोण आणि खोटं कोण तुम्ही अजूनही शोधा. आणि हे मधले जे चमचे आहेत याच गडावरून आपल्या सर्वांचं नेतृत्व हे जे आपलं आराध्य दैवत आहे, या आराध्य दैवतांनी ताई तुम्हाला एक वेळेस सांगितलं होतं की हे कान भरू माणसं आहेत, हे हुजरीगिरी करणारे, हे चमचेगिरी करणारे जे माणसं आहेत यांना अजूनही बाजूला ठेवा. यांच्या मागे ताई काय पोत्याने मतदान नाही, पोत्याने मतदान देणारे हे गोरगरीब आहेत, हे सरपंच आहेत. आणि म्हणून आम्हाला तुम्ही बाजूला लोटलं तरी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत, तुमच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही आणि अण्णा आमच्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, गोरगरीब जनतेच्या विकासासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्रित राहिलं पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे, अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही मनोमन या ठिकाणी कामना करतो, व्यक्त करतो. आज पुनश्च एकदा भाऊ बाबांना या ठिकाणी विनंती करतो, भगवान बाबांना आम्ही या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की बाबा आज आमचे जे नेतृत्व आहे हे दबंग नेतृत्व सुरेश अण्णा धस गोरगरिबाचा कैवारी रात्र दिवस पाहत नाही. सर्प चावला तरी अण्णा आहे, ऍक्सिडेंट झाला तरी अण्णा आहे, कोरोना आला तरी अण्णा आहे आणि गरीबाला मदत लागली तरी अण्णा आहे. आणि मग अशा धस कुटुंबाला जे लेकरं बाळाचा पर्वा न करता ज्यांनी जीवाची बाजी कोरोनामध्ये तुम्हामासाठी लावली, अशा नेत्याला आमचं प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशा प्रकारची आम्ही भगवान बाबाला या ठिकाणी विनंती करतो आणि साकडे घालतो. भगवान बाबा की.
ओके. एक धम.